नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या भागाचा क्रमांक आहे शंभर. भक्तियोग म्हणजेच गीतेतला बारावा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. एखाद्या व्यक्तीला सांगितले की लक, मॅच्युरिटी, कामनेस, प्युरिटी या गोष्टी दाखव, तर ही व्यक्ती गोंधळून जाईल. या सगळ्या गोष्टी दाखवणे अशक्य आहे. आपल्याला या सगळ्या गोष्टींची फक्त जाणीव होऊ शकते. आज भगवंतांच्या अशाच एका रूपाबद्दल बोलूया, जो दिसत तर नाही पण तरी भक्ताला त्यांच्या जवळ नेऊ शकेल. संनियम्येंद्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः. हा या बाराव्या अध्यायातील चौथा श्लोक. या श्लोकात Sri Krishna Arjun आला सांगतात की समविचारी राहून आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवून एखादी व्यक्ती मला प्राप्त करू शकते. मागच्या भागात Sri Krishna Arjun आला सांगतात की ज्ञानयोग यापेक्षा भक्तियोग हा मार्ग आपल्याला स्वीकारणे जास्त सोपे आहे. असे नाही की एखादा मार्ग दुसऱ्या मार्गापेक्षा चांगला किंवा श्रेष्ठ आहे, मात्र माणसाला काय योग्य आहे हे ते समजवतात. बघता बघता आपण आपल्या सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या शंभराव्या एपिसोडपर्यंत पोचलो. धर्म आणि कर्म या दोन महत्त्वाच्या गोष्टींचे मार्गदर्शन Arjun आला स्वतः भगवंतांकडून मिळाले आणि याच ग्रंथाद्वारे आज या कलियुगात आपण देखील श्रीकृष्णांची शिकवण समजून अंमलात आणू शकतो. काही न करता किंवा विचार न करता काहीही मिळणे शक्य नाही. म्हणून कासवाच्या वेगाने का असेना या गोष्टींची जाणीव असल्यास आपण मोक्ष प्राप्त करू शकू. आज Sri Krishna Arjun आला त्यांच्या निर्गुण स्वरूपाबद्दल आणि त्याच्याप्रती दर्शवलेल्या भक्तीबद्दल काय सांगतात ते जाणून घेऊया. शाळेत असताना इंग्रजातील व्याकरण याचा अभ्यास करत असताना तुम्ही ॲबस्ट्रॅक्ट नाउन्सबद्दल ऐकले असणार.
कॉमन नाउन्स शिकणे खूपच सोपे होते. शिक्षक म्हणायचे की हा ब्लॅकबोर्ड, चॉक, डस्टर किंवा बाहेर दिसत असलेल्या गाड्या, एखादे दुकान, अंगावर घातलेले कपडे या सगळ्या गोष्टी म्हणजे कॉमन नाउन. मात्र ॲबस्ट्रॅक्ट नाउन शिकत असताना आपल्याला हे सहज समजायचे नाही, कारण ॲबस्ट्रॅक्ट किंवा अमूर्त गोष्टी अशा सहज दिसत नाहीत, त्यांचा अनुभव आपण घेतो. जसे की प्रामाणिकपणा, शौर्य, आपले बालपण, स्वातंत्र्य या सर्व गोष्टींचा स्पर्श, सुगंध, दृष्टी आपण आपल्या इंद्रियांद्वारे करू शकत नाही आणि म्हणून हे कॉन्सेप्ट समजणे आपल्याला अवघड वाटते. Sri Krishna त्यांच्या निर्गुण किंवा अनमॅनिफेस्टेड रूपाबद्दल बोलत असताना ते याच काही ॲबस्ट्रॅक्ट गोष्टींबद्दल बोलतात. ते म्हणतात की त्यांचे हे रूप म्हणजे अक्षरम किंवा इम्पेरिशेबल आहे, तसेच निर्देश्य किंवा इनडिफायनेबल, अव्यक्तम किंवा अनमॅनिफेस्ट, सर्वत्रगम किंवा ऑमनीप्रेझेंट आहे. भगवंतांचे रूप अचिंत्यम किंवा अनथिंकेबल, कूटस्थम किंवा अनचेंजेबल, अचलम किंवा इमूव्हेबल आणि ध्रुवम किंवा इटर्नल आहे. या सगळ्या गोष्टी अमूर्त किंवा समजायला खूपच ॲबस्ट्रॅक्ट आहेत. आपण फक्त आपल्या भावनांद्वारे भगवंतांचे हे अव्यक्त स्वरूप बघू शकतो. आणि तेवढेच नाही, पुढच्या श्लोकात Sri Krishna Arjun आला हे देखील समजवतात की एका साधकाला फक्त या रूपाला आपली भक्ती दर्शवून चालणार नाही. या साधकाला संयम्येंद्रियग्रामम म्हणजे आपल्या सर्व इंद्रियांवर नियंत्रण ठेवता आले पाहिजे. या सर्वांचा अर्थ म्हणजे आपण एखाद्या मृतदेहासारखे असावे असे नाहीये. तसे करून सुद्धा आपण भगवंतांच्या जवळ पोहोचू शकणार नाही आहोत. साधकाला मनात स्थिरता किंवा इव्हन माइंडेडनेस ठेवावा लागेल. आपल्यासाठी काय बरोबर काय चुकीचे याचा विचार करावा लागेल. आयुष्यात एक प्रकारचा समतोल किंवा बॅलन्स लागेल. आपल्या आजूबाजूला जे सर्व काही आहे ते भगवंतांचा एक भाग आहे याची कायम जाणीव ठेवावी लागेल. थोडक्यात आपले मन हे एका गोष्टीवर केंद्रित करावे लागेल. आपण करत असलेल्या कृती म्हणजे देवासाठी केलेली एक सेवा आहे.
आजची शिकवण ऐकून आपण कदाचित भारावून जाऊ. आपल्याला हे जमेल की नाही असे वाटेल, पण तुम्ही काळजी करू नका. एक स्टार्टिंग पॉइंट आपल्याला लागतो आणि या अभ्यासात आपला स्टार्टिंग पॉइंट म्हणजे एक प्रकारची जाणीव, एक अवेअरनेस किंवा कॉन्शियसनेस. आपण काय करत आहोत, आपले धर्म पाळतोय की नाही, आपल्या कृतीचा एखादा वाईट परिणाम तर होत नाहीये ना, या सगळ्याचा विचार म्हणजेच तर अवेअरनेस. या भक्तीचा अजून खोलात अभ्यास करायला भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.